कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दरम्यान कुष्ठरोग शोध मोहीम राबवण्यात येत आहे. जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी नागरिकांना घरोघरी येणाऱ्या आरोग्य पथकांना सकारात्मक प्रतिसाद देण्याचे आणि तपासणी करून घेण्याचे आवाहन केले आहे. शून्य कुष्ठरोग प्रसार हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ही मोहीम अत्यंत महत्त्वाची आहे. या मोहिमेमध्ये आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका आणि स्वयंसेवक अशी एकूण अकराशे त्रेपन्न शोध पथके घरोघरी जाऊन कुष्ठरोगाच्या लक्षणांची तपासणी करतील. त्यांच्या कामावरती लक्ष ठेवण्यासाठी दोनशे छत्तीस पर्यवेक्षक नेमण्यात आलेले आहेत. नागरिकांनी या पथकांना सहकार्य करून स्वतःची तपासणी करून घेणे आवश्यक आहे. जर कुष्ठरोगाची कोणतीही संशयास्पद लक्षणे आढळल्यास जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय किंवा जिल्हा सामान्य रुग्णालयात तातडीने संपर्क साधावा असे जिल्हाधिकारी जिंदल यांनी स्पष्ट केले आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश जोखीमग्रस्त भागातील व्यक्तींमध्ये कुष्ठरोगाची वेळेवरती ओळख करून उपचार सुरू करणे, रोगाचा प्रसार रोखणे आणि समाजातील गैरसमज व सामाजिक भेदभाव दूर करणे हा आहे. यासोबतच शाळा, महाविद्यालये आणि गाव पातळीवरतीही कुष्ठरोगाबद्दल जनजागृती कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. यामुळे जिल्ह्यामध्ये कुष्ठरोगमुक्त स्थिती निर्माण होण्यास मदत होईल.
दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आपण आपले जिल्हा रत्नागिरीमध्ये राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम याची सुरुवात करतोय. या कार्यक्रमामध्ये माझ्या सगळे रत्नागिरीकरांशी निवेदन आहे आणि त्यांना विनंती आहे की आपण जवळचे पी एच सी किंवा आपले जवळचे आर एच रुरल हॉस्पिटल किंवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट करण्यात यावे किंवा जे आपल्याकडे आपल्या कुटुंबांना जे आमचे टीम्स आरोग्य टीम्स जे आपल्याला व्हिजिट देणार आहे त्यांना प्रतिसाद द्यावे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही कुष्ठरोगचे केसेस असतील किंवा लोकांमध्ये सिम्पटम्स असतील त्यांना जाणून आपण लगेच त्याच्यावर कारवाई आणि त्याच्यावर त्यांना एक चांगला उपचार देऊ शकेल.